राज्याच्या राजकारणात अनेक दिवसांपासून ठाकरेंना धक्के बसले असले तरी आता मुंबई महानगरपालिका निवडणूक ही जवळ येत असताना ठाकरेंना मुंबईतून सर्वात मोठा पाठिंबा भेटलेला आहे. दीड लाख जनसंख्या आणि दीड लाख सदस्य असलेली ही संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन झाल्याने हा पूर्ण समाजच शिवसेना मातोश्रीवर येऊन ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेला दिसत आहे. त्यामुळे मुंबईत ही ठाकरेंची ताकद पुन्हा वाढलेली दिसत आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बातमी सविस्तर बघूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेल्या अनेक दिवसापासून मुंबईत अनेक ठिकाणी चांगले पक्षप्रवेश झाले. अनेक जाती धर्माच्या लोकांनी ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना प्रामाणिकपणाची पावती देत अनेक ठिकाणी आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. त्याविरोधात शिवसेना शिंदे गट म्हणून शिवसेना आम्हीच अस म्हणणारे यांना मात्र अनेक ठिकाणी धक्का बसलेला दिसत आहे. आज मातोश्रीवर ठाकरेंच्या शिवसेनेत यामध्ये मुंबईतील शेर ए पंजाब संघटनेचे आणि गुरुद्वाराचे चेअरमन राजबन सिंग, गुरुजन सिंग सलोजा, संसार सिंग सैनी, नेल्सन परेरा, ओकार सिंग यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक हजारो शीख बांधवांनी सुद्धा यामध्ये पंजाबमधील आणि महाराष्ट्रातील अनेक नागरिकांनी त्यांच्या संघटनेतील सदस्यांनी ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करून मुंबईमध्ये येणारी महानगरपालिका निवडणूक असो किंवा अनेक पुढील येणाऱ्या निवडणुका यामध्ये ठाकरेंच्या सोबत अनेक वर्ष राहणार असा त्यांनी शब्द दिला. तसेच त्यांनी सांगितले की ठाकरेंचं महाराष्ट्राच्या विकासासाठी असलेलं योगदान आम्ही कधीच विसरू शकत नाही. तसेच प्रत्येक वेळी मुंबईत काही झालं तरी शिवसैनिक हाच रस्त्यावर उतरतो, त्यामुळे आम्ही शिवसेना ठाकरे यांच्यासोबतच जाणार, त्यामुळेच आज आम्ही पक्षप्रवेश केला असं त्यांनी सांगितलं. यावेळी अनेक जणांनी उद्धव ठाकरे यांच्या नावाच्या घोषणा व बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा पक्षप्रवेशांनी ठाकरेंची मुंबईत पुन्हा ताकद वाढेल का? तसेच मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची सत्ता येईल की अन्य कोणाची? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.